हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि स्वामींचा वार. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान मस्त जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. तर माझं पारायण असतं गुरुवारचं, तर ते पारायण करून झालेलं आहे. कामं सगळी उरकलीत, फक्त मशीनची कपडे तेवढी बाकी आहेत मला वाळत घालायची. आता वाजलेत बरोबर 10:30. 10:30पर्यंत मी सगळं उरकून घेतलं आहे आज. आणि बाकी मला आता गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची वगैरे पण तयारी करायची आहे. यांना यायला पण खूप उशीर होतो आहे आणि सध्या वेळ पण नाही आहे कामामुळे. तर ते सगळं पण उरकायचं आहे. त्याच्यानंतर आज बाजार भरायला जायचं आहे मला एकटीला, त्यांना टाईम नसल्यामुळे ते एक करायचं आहे. बघू, दिवसभरात आज भरपूर सारी कामं आहेत, तर हळूहळू तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला.
त्याच्या आधी मी मिशोवरनं वस्तू मागवल्या होत्या काही घरासाठी, तर त्या दाखवल्या नव्हत्या तुम्हाला, म्हटलं एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हे फ्रीजसाठी पहिल्यांदा दाखवते. स्टोरेज कंटेनर मागवलेले आहे आणि ह्या एकाच कंटेनरमध्ये तुम्ही कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, लिंबू, अद्रक सगळं ठेवू शकता आणि खराबसुद्धा होत नाही. शिवाय त्याला जाळी आहे, त्यामुळे जे काही पाणी मॉइश्चर जमा होईल ते खाली बसतं जाऊन त्या डब्याच्या, आणि वरती जे काही आपण ठेवलेल्या आहेत वस्तू त्या सगळ्या ड्राय राहतात, सुक्या राहतात. त्यामुळे हा एक डब्बा मी मागवला होता आणि एकदाच फोडणीसाठीचं सगळं सामान एकाच डब्यामध्ये बसतं, त्यामुळे 17 डबे आपल्याला परत काढावे लागत नाहीत फोडणीसाठी. डबा काढला की काम झालं. तर हे एक स्टोरेज कंटेनर मागवलं आहे. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत ते याच्यामध्येच मोठ्या साईजचे स्टोरेज कंटेनर आहे, जे आपण व्हेजिटेबल स्टोअर करण्यासाठी वापरतो, तर ते 4चा सेट आलेला आहे. तर हे जे कंटेनर आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, व्हेजिटेबल स्टोअर केले होते त्यावेळेला. त्याच्यानंतर हे एक चॉपर मागवलं होतं. आधी मी डीमार्टमधून एक मिनी चॉपर घेऊन आले होते, तर ते नीट काही म्हणजे व्यवस्थित लागलं नाही, लगेच तुटलं ते महिनाभराच्या आतमध्येच. तर मग मी आता काय केलं, हे ऑनलाईन मागवलेलं आहे. थोडंसं मोठं आहे हे, आणि हे जे आपण म्हणजे खेचतो ना, धागा खेचतो, तर त्या पद्धतीचं आहे. पहिलं पण माझं जुनं होतं ते असंच होतं, तर हे चांगलं आहे. आणि जे आपण वर पुश करण्याचं मागवतो ना ते तर ते अजिबात चांगलं नव्हतं, मला आवडलं पण नाही आणि लगेच ते तुटलं पण, त्याची क्वालिटी पण चांगली नव्हती. तर यावेळेला मी मिशोवरनं हे मिनी चॉपर मागवलेलं आहे, तर हे छान आहे, बघूया आता वापरून. त्याच्यानंतर एक फ्रीजसाठी सुद्धा कवर मागवलेलं आहे. हे वॉशेबल आहे, महत्त्वाचं म्हणजे कपड्याचं आहे, त्यामुळे आपण त्याला धुवू शकतो असं मागवलं आहे मी. प्लास्टिकचे जे असतात ना ते एक 6 महिन्यामध्ये लगेच खराब होऊन जातात, त्या म्हणून म्हटलं यावेळेला जरा चांगल्या क्वालिटीचं मागवूया, म्हणजे आपल्याला धुवून ते छान असं वापरता येईल. म्हणून मी हे एकदा चांगल्या क्वालिटीचं कवर मागवलं आहे फ्रीजसाठीचं. तर दाखवताना याच्यामध्ये थोडंसं डार्क दाखवलं होतं आणि येताना तो आल्यानंतर हा जो कलर आहे तो थोडासा डल वाटतोय मला, पण म्हटलं आता जाऊ दे, कुठे रिटर्न करणार, म्हणून मग मी हे ठेवून घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे ट्रॉलीसाठीचे मी पेपर मागवलेला आहे, तर हा 1.5 मीटर पेपर आलेला आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. आधीचा थोडासा पेपर आहे माझ्याकडे. ट्रॉलीचं मॅट तर इथं मला ट्रॉलीमध्ये मॅट कमी पडलं होतं, तर ते सुद्धा मी इथे मागवून घेतलेलं आहे ट्रॉलीचं मॅट.
त्याच्यानंतर इथे एक ऑइलची बॉटल मागवली मी. आधी जी होती ती माझी खराब झाली होती, 2 वर्ष वापरत होती मी आणि तशीच सेम टू सेम मला इथे ऑनलाईन मिळाली, तर मी ती एक मागवली आणि हिची पण क्वालिटी खरंच खूप छान आहे, उत्तम आहे. तर प्रथम स्कूलमधून आल्यानंतर आम्ही जेवलो वगैरे आणि लगेच निघालो डीमार्टला. दुपारीच प्रथमला पण स्कूलला सुट्टी होती, म्हटलं तू पण चल आणि मला पण थोडीशी सोबत होईल. तर आम्ही निघालो मस्त इथे ऑटोने डीमार्टला, कारण की आमच्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे, शेअर रिक्षा वगैरे जात नाही, सेपरेट ऑटो करावी लागते आणि त्यात हे नसले की मग ऑटोने जावं लागतं. तर आम्ही दोघं डीमार्टला गेलो, बाजार भरला. त्याच्यानंतर इथे प्रथमेशला पिझ्झा खायचा होता. ॲक्च्युली त्यासाठी पण तो आला होता की मम्मी तू मला पिझ्झा खाऊ घालशील तरच मी तुझ्यासोबत येईल. तर म्हटलं ठीक आहे चल. तर त्याला इथला पिझ्झा खूप आवडतो. पिझ्झा खाल्ला. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर पुन्हा मी थोडासा आराम केला, चहा घेतला आणि लगेच स्वामींच्या मठामध्ये गेले. आज होता गुरुवार, तर स्वामींच्या मठामध्ये जायचं होतं. कसं होतं, मी पहिले यांच्यासोबत जायची ना, तर मला दर गुरुवारी वगैरे जाता येत नसायचं, कारण की यांना टाईम मिळतो न मिळतो, हे कधी उशिरा येतात कधी लवकर येतात. तर मग आता काय झालेलं आहे, समोर माझे जे नेबर राहतात त्या छान मैत्रिणी पण झालेल्या आहे आणि त्यांची सोबत पण झालेली आहे. त्यांना मी एकदा मठामध्ये आणलं होतं, तर त्यांनासुद्धा खूप आवडलं. आणि आता आम्ही काय करतो, आम्ही सगळ्याजणी एकत्र दर गुरुवारी मठामध्ये येतो, त्यामुळे मला पण सोबत झालेली आहे आणि दर गुरुवारी मठामध्ये सुद्धा यायला मिळतं. मला खूप आवडतं स्वामींचं दर्शन घ्यायला आणि जरा लवकर आलं ना की छान असं दर्शन होतं. कधी कधी आम्ही आरतीसुद्धा घेतो, पण आज ॲक्च्युली खूप कामं करायची होती. जाताना हरतालिकेचं सामानसुद्धा घ्यायचं होतं. उद्या होती हरतालिका पूजन, त्यामुळे म्हटलं मार्केटमधून जाताना सामानसुद्धा घेऊया, म्हणून आज आम्ही लवकरच आलो होतो. नाहीतर दरवेळी आम्ही आरतीसुद्धा इथली घेऊन जातो, पण आरतीपर्यंत थांबलो तर खूप उशीर होईल. त्यामुळे आज आम्ही फक्त मस्त स्वामींचं दर्शन घेतलं, छान असं दर्शन झालं आणि आज मला व्हिडिओसुद्धा काढता आला गर्दी नसल्यामुळे. दर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी निघालो.
तर मठात गेलो होतो, मठातून दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेलो. उद्या आहे हरतालिका, त्याचं सामान घ्यायचं होतं मला सगळं पूजेचं आणि अजून एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या. तर मग आणि ज्या मैत्रिणी होत्या त्यांना पण घ्यायच्या होत्या. मग सगळ्यांना येता येता खूप उशीर झाला. आता वाजलेत बरोबर 8 आणि आम्ही 6 वाजता गेलो होतो, 8 वाजलेत आम्हाला येता येता. तर आता इथे चहा ठेवला आहे, पहिल्यांदा चहा घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. जेवण सकाळी जास्त बनवलं होतं, कारण की मला माहीत होतं मला आज टाईम भेटणार नाही अजिबात आणि संध्याकाळी थकून आल्यानंतर मग जेवण होत नाही, त्यात कामं भरपूर होती. त्यामुळे मग मी सकाळी आज जास्त जेवण बनवलं होतं. तर चहा घेते आणि डीमार्टचा बाजार भरायचा ठेवला आहे, कारण की आली बाजार रिकामा केला, इथे खाली ठेवला आणि लगेचच गेली होती, कारण उशीर झाला होता डीमार्टमधून येता येता पण. तर मग हे लगेच ठेवलं. आता हे सगळं भरते, चहा घेते आणि इकडे पूजेचं सामान आणलं आहे हे सगळं उद्याच्या हरतालिकेचं. चला आता हे सगळं आवरून घेते आणि मग बघू काय करायचं पुढे. तर ना यावेळेला मार्केटमधून मी कोण आणला आणि मेहंदी काढली. खूप वर्षांनी मेहंदी काढली. मला सहसा जास्त मेहंदी काढायला वगैरे आवड नाही आहे एवढी. खूप काही खास कार्यक्रम वगैरे असेल तरच मी मेहंदी काढते, पण यावेळेला मनामध्ये आलं आणि आणला कोण. सिम्पल अशी गोळ्यांची मेहंदी काढली, मला जास्त काढता पण येत नाही. आणि जी पाठीमागे दिसते ती बर्ड्सच्या मदतीने काढली आहे. चला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सिम्पल अशी मस्त मेहंदी मी काढून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.